मित्रांनो, तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता तुम्ही एक दोन गुंठा जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करू शकता. तुकडेबंदीचा कायदा जर तुम्हाला माहित नसेल तर थोडक्यात सांगतो. जर तुम्हाला जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करायचे असतील तर जिरायत क्षेत्रासाठी वीस गुंठ्यापेक्षा कमी जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार होत नाही आणि बागायत जमीन असेल तर दहा गुंठ्यापेक्षा कमी जमीन असेल तर अशा जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार होत नाही. तुकडेबंदीच्या कायद्यानुसार याच्यावरती निर्बंध घालण्यात आलेले आहेत. परंतु आता तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये बदल करून काही विशिष्ट कारणांसाठी तुम्ही एक दोन गुंठे जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करू शकता. कोणत्या कारणासाठी जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार करता येतील याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शिवाय एक दोन गुंठे जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यासाठी तुम्हाला एक रितसर जिल्हा अधिकाऱ्यांकडे अर्ज करावा लागेल. हा अर्ज कसा करायचा याची माहिती देखील या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्यांना देखील माहित होईल की जर तुम्हाला घर बांधायचं असेल, शेतरस्ता मिळवायचा असेल किंवा विहीर खोदण्यासाठी जमीन घ्यायची असेल एक दोन गुंठे, तर तुम्ही ते आता करू शकता. आणि हे व्यवहार कसे करायचे त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत.
तर मित्रांनो, कोणत्या कारणासाठी एक दोन गुंठे जमिनीची खरेदी विक्री करता येऊ शकते यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्र दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित करण्यात आलेले आहे. या राजपत्रानुसार आता जर विहिरीकरता जमिनीची आवश्यकता असेल किंवा जर शेतरस्त्याकरिता जमिनीची आवश्यकता असेल किंवा जर तुम्ही घरकुल योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला या ठिकाणी जमीन एक दोन गुंठे जमीन किंवा पाच गुंठ्यापर्यंत जमिनीची खरेदी विक्री करता येणार आहे. आणि या व्यतिरिक्त सार्वजनिक प्रयोजनासाठी जर जमीन हस्तांतरण केली असेल आणि शिल्लक राहिलेली जी लगतची जमीन आहे ती प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी जमिनीच्या एक दोन गुंठे जमिनीचे हस्तांतरण करू शकता. आता या ठिकाणी आणखी ज्या महत्त्वाच्या नियम अटी आहेत त्या ध्यानात घ्या. ज्या व्यक्तीला विहीर खरेदीसाठी जमीन घ्यायची आहे त्याच्याकडे किमान प्रमाणभूत क्षेत्र असलं पाहिजे आणि जमीन खरेदी झाल्यानंतर अशा जमिनीच्या विक्री खतानंतर विहिरीच्या वापराकरता मर्यादित अशी नोंद जमिनीच्या सातबारा उतारावर शेरा म्हणून करण्यात येईल. इतर हक्कामध्ये ही नोंद केली जाईल सातबाराच्या नमुना बारामध्ये. तसेच जर तुम्ही शेतरस्त्यासाठी जमीन हस्तांतरित करत असाल तर नमुना बारामध्ये याची नोंद केली जाईल. त्यासोबत प्रस्तावित शेतरस्त्याचा कच्चा नकाशा, जमिनीवर शेतरस्ता प्रस्तावित आहे त्या जमिनीचे भूसहनिर्देशक आणि ज्या रस्त्याला प्रस्तावित शेतरस्ता जोडण्यात येत आहे त्या जवळच्या विद्यमान रस्त्याचा तपशील जोडण्यात येईल. जर तुम्हाला घरकुल योजनेच्या लाभासाठी जमीन घ्यायची असेल तर जिल्हाधिकाऱ्यामार्फत तुम्ही अर्ज करू शकता. ग्रामीण घरकुलासाठी प्रत्येक लाभार्थ्याला कमाल एक हजार चौरस फुटापर्यंत अशा जमिनीचे हस्तांतरण करण्यास मंजुरी देता येते. मित्रांनो, ही जी जमीन हस्तांतरणाची प्रक्रिया आहे त्यासाठी तुम्हाला जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज करायचा आहे. हा अर्ज नमुना तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. अत्यंत सोपा आणि सुटसुटीत अर्ज नमुना आहे. यामध्ये प्रति जिल्हाधिकारी, तुमचं नाव, तालुका, जिल्हा या गोष्टी टाकायच्या आहेत.
आणि जमीन घ्या विकणाऱ्या व्यक्तीचं नाव लागेल आणि जमिनी खर जमीन खरेदी करणाऱ्या व्यक्तीचं नाव लागेल. जमिनीचं वर्णन, गाव, तालुका, जिल्हा, गट नंबर या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी भराव्या लागतील. विहिरीच्या बाबतीत जर तुम्हाला विहीर खणायची असेल तर विहिरीचा व्यास किती आहे ते सांगावं लागेल. शेतरस्ता असेल तर तुम्हाला शेतरस्त्याची लांबी रुंदी सांगावी लागेल, त्याचं क्षेत्रफळ सांगावं लागेल. आणि घरकुल योजनेसाठी जर जमीन घ्यायची असेल तुम्हाला एक दोन गुंठे तर योजनेखाली योजनेचा तपशील तुम्हाला या ठिकाणी जोडावा लागेल. सोबत तुम्हाला या ठिकाणी विहिरीकरता ही कागदपत्र जोडायची आहेत. भूजल सर्वेक्षण किंवा विकास अभिकरणाने दिलेले ना हरकत प्रमाणपत्र द्यायचे आहे. सहधारकांचे संमतीपत्र द्यायचे आहे, म्हणजे जर तुमची सामायिक क्षेत्र स सामायिक जमीन असेल तर, सामायिक विहीर खोदत असाल तर सहधारकांचे संमतीपत्र या ठिकाणी द्यायचे आहे. जर जमीन वर्ग दोन भोगवट्याची असेल तर सक्षम प्राधिकाऱ्याची परवानगी लागेल. आणि मित्रांनो, मालकी हक्काच्या बाबतीत महसुली किंवा दिवाणी न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या विवादाचा तपशील देखील तुम्हाला या ठिकाणी द्यावा लागेल आणि खाली सही करून हा अर्ज नमुना तुम्हाला जिल्हाधिकाऱ्याकडे जमा करायचा आहे. यानंतर तुमच्या जमिनीच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारासाठी किंवा हस्तांतरणाच्या व्यवहारासाठी परवानगी दिली जाईल. मित्रांनो, तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारण्यास विचारा, आपण त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.